नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला आमरसाचे दोन प्रकार दाखवणार आहे. अगदी झटपट होणारे, मिक्सरचा वापर न करता आपल्याला हे दोन आमरसाचे प्रकार बघायचे आहे. आणि अक्षय तृतीया आली की प्रत्येक घरोघरी आमरस बनवला जातो आणि बरेच लोक अक्षय तृतीया झाल्याशिवाय आंबे खात नाही, तर त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी माझी व्हिडिओची सुरुवात स्वामी समर्थाला समोर ठेवून केलेली आहे. तर ही स्वामी समर्थाची मूर्ती मी अक्कलकोटवरून आणली होती. तर म्हटलं चला आपण इथं आज स्वामी समर्थांची पूजा करूया आणि त्यानंतरच आपल्या व्हिडिओला आजपासून सुरुवात करूया. तर आजपासून प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला माझे स्वामी समर्थ दिसतील. तर जय जय स्वामी समर्थ. तर आज आपण पहिला आमरसाचा प्रकार बघणार आहोत. तर इथे मी केसरचे आंबे घेतले आहे, 5 आंबे घेतले आहे आणि ते पिकलेले घ्यायचे आहे चांगले. आणि ज्या प्रकारे आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे ना, तर त्यात खराब वगैरे असले ना तर ते तुम्हाला लगेच कळेल. तर यावर जे तुम्हाला डाग दिसत आहे ना, ते आंब्याच्या चिकाचे डाग आहेत, तर ते खराब नाही. तर अशा प्रकारे आंबे सुरुवातीला धुवून घेतले आहे स्वच्छ आणि त्यानंतर आपल्याला ही साल काढून घ्यायचे. तर बघा, साळल्यानंतर तुम्हाला दिसत असेल की हे जे चिकाचे डाग आहे ना, तर ते लालसर असे चिकाचे डाग आहे, ते बिलकुल खराब नाही. पण जर खराब असतील ना तर तेव्हा तुम्ही असे साल काढतात ना तेव्हाच तुम्हाला कळेल की आपले आंबे खराब आहे की नाही. तर जेव्हा तुम्ही पिळून काढतात ना त्यावेळेस आपल्याला समजत नाही की आंबा खराब आहे की नाही. तर असे तुम्ही सुरीनी किंवा पिलरनी दोन्ही प्रकारे असे आंबे साळून घेऊ शकता. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल ना त्या पद्धतीने तुम्ही अशा प्रकारे आंब्याची सालं काढून घेऊ शकता. तर असं केल्यामुळे आंबे खराब आहे की नाही ते आपल्याला पहिल्यांदा समजतं. तर आता हे सगळे आंबे आपले साळून झाले आहे. आता आपल्याला याचा रस कसा काढायचा, एकदम सोपी पद्धत आहे. अजिबात आपल्याला मिक्सर वगैरे वापरायचा नाही किंवा चाळणी वगैरे पण वापरायची नाही. तर आपली चीज किसायची किसणी आहे ना ती घ्यायची आहे. अगदी बारीक असते ना, जर तुमच्याकडे ही चीज किसायची नसेल ना तर तुमच्याकडे खोबरं किसायची किसणी असते ना, त्यात बारीक पण प्रकार असतो, तर थोडासा जाड असला तरी चालेल. तो असा त्यावर आपल्याला त्यावर किसून घ्यायचा आहे. तर लगेच खाली आंब्याचा रस गळतो आणि ज्या दशा जर आंब्याला असतील ना तर त्यावरती चाळणीवर राहतात, म्हणजे एकदम प्लेन आणि कुठल्याही गुठळ्या वगैरे आंब्याच्या त्यामध्ये जात नाही. तर अशा प्रकारे एकदम चिकट रस होत नाही. जेव्हा आपण मिक्सरला रस काढतो ना तर तो चिकट होतो, एकदम घट्ट होतो. असा रस एकदम दाणेदार आणि क्रीमी असा तयार होतो. तर बघा, आणि आपले आंबेसुद्धा अजिबात वाया जात नाही. तर अशा प्रकारे सगळे आंबे आपल्याला ह्या किसणीवर किसून घ्यायचे आहे. अगदी तुम्ही 5 मिनिटात एक डझन आंब्याचा रस बनवू शकता, इतकी ही सोपी पद्धत आहे. तर बघा, 5 आंब्यांचा रस मी फक्त 2 ते 3च मिनटं मला लागलेले आहे आणि त्यानंतर आपल्याला ही चाळणी साफ करून घ्यायची आहे. तर आता इथे काढून घेतलेले आहे. तर बघा, केसरच्या आंब्यांना जास्त दशा वगैरे नसतात ना, तर त्यामुळे यामध्ये जास्त दशा निघालेल्या नाही आणि गुठळ्यासुद्धा अजिबात राहिलेल्या नाही त्यामध्ये, कारण आपण हे किसून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्ही किसून आंब्याचा रस करू शकता. तर बघा, इतका सुंदर आणि घट्ट असा रस आपला तयार झालेला आहे. एकदम रिअल असा रस आहे. यामध्ये कुठलेही मी साखर वगैरे अजिबात वापरलेली नाही. आता दुसरा आपण रस बघणार आहोत. मी इथे हापूस आंबे घेतले आहे, तर ते सुरुवातीला आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर ते पण मी 5 आंबे हापूस घेतले आहे. दोन्ही प्रकारचे रस तुम्हाला मी दाखवणार आहे. तर आंबट असेल तरच आपल्याला यामध्ये साखर टाकायची आहे. जर तुमचे आंबे गोड असेल तर तुम्हाला साखर टाकण्याची अजिबात गरज नाही. बरेच लोक गूळ टाकतात, कोणी साखर टाकतं. तर यामध्ये मी तुम्हाला दोन प्रकारे असे आंब्याचा रस इथे दाखवणार आहे. तर याची सुद्धा सालं मी सुरुवातीला पिलरने काढून घेतली आहे. पहिल्यांदा तुम्हाला मी सुरीने दाखवली आहे आणि दुसऱ्यांदा मी तुम्हाला पिलरने सुद्धा काढून दाखवली आहे दुसऱ्या आंब्याच्या रसाला, आणि सुरीने सुद्धा दाखवलेली आहे. जो प्रकार तुम्हाला सोपा वाटेल ना त्या प्रकारे तुम्ही हे सालं काढून घेऊ शकता. तर बघा, आणि त्यानंतर असे सुरीने आंब्याला असे काप देऊन घ्यायचे आहे आणि त्याच्या फोडी काढून घ्यायचे आहे. हा प्रकार सुद्धा खूप सोपा आहे, याला सुद्धा अजिबात वेळ लागत नाही आणि त्यातला कुठलाही भाग आपला वाया जात नाही. तर अशा पद्धतीने सुरीने आपल्याला सगळे काप काढून याचा आपल्याला फोडी करून घ्यायच्या आहे. तर सगळ्या फोडी करून घेतलेल्या आहे. तर इथे मी ब्लेंडरचा वापर करणार आहे. जेव्हा आपण मिक्सरला टाकतो ना तर तेव्हा खूप चिकट असा रस तयार होतो, पण अशा ब्लेंडरनी किंवा कोणी चाळणीनी सुद्धा करतं. तर तुम्हाला जो प्रकार सोपा वाटेल आणि तुम्हाला झटपट होत असेल ना, तर हे जे मी दाखवले ना दोन्ही रसाचे प्रकार अगदी सोपे आहे आणि झटपट होणार आहे. ब्लेंडर असा आपल्याला फिरवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये साखर आणि दूध वापरायचं आहे. तर थोडेसे आंबे थोडे आंबट होते म्हणून इथे मी थोडासा पातळ हवा होता आणि इथे मी एक पिठी साखर म्हणजे पतंजलीची जी पिठी साखर असते ना ती वापरलेली आहे. तर 5 चमचे साखर वापरलेली आहे. दूध टाकल्यामुळे थोडीशी साखरेचा पण वापर केलेला आहे. तुम्हाला नको असेल तर तुम्ही हे स्किप पण करू शकता. तर तुम्ही प्लेन असा नुसता आंब्याचा रसही करू शकता. तर बऱ्याच लोकांना दूध घालून आवडतं, कोणी पाणी घालून सुद्धा हा रस बनवतं, कुणाला बिना पाण्याचाच आवडतो. प्रत्येकाचे खाण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात आणि करण्याच्या सुद्धा पद्धती वेगवेगळ्या असतात. तर आज मी तुम्हाला दोन पद्धतीने रस इथे बनवून दाखवलेला आहे. तर दोन्ही पद्धती अगदी सिंपल आहे, झटपट होणारे आहे, अजिबात त्यामध्ये गुठळ्या वगैरे राहत नाही आणि प्लेन असा रस आपला झटपट तयार होतो, करायलाही वेळ लागत नाही, भांडेसुद्धा जास्त भरत नाही. असे दोन्ही आंब्याचे प्रकार, आंब्याच्या रसाचे प्रकार तयार झाले आहे. हे दोन्ही आंब्याच्या रसाचे प्रकार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि चॅनलला जर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.